गेले 10 ते 12 दिवस भिगवणला, बावड्याला, इंदापूरला आपण कॅम्पसमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याचा प्रयत्न आपण केला आणि माझ्याकडे जो आकडा आलाय तो जवळजवळ 1200 मुलांनी आजच्या ह्या जॉब फेअरमध्ये आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि कदाचित अजून तेवढीच मुलं येण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. काही डायरेक्ट पण मुलं येतील. आणि 72 कंपन्यांची आपल्याकडे नोंद झालेली आहे आणि ह्या 77, सॉरी, तर 77 टॉप कंपनीज की ज्यांना मॅन पॉवरची गरज आहे अशा 77 कंपनींचे HR, काही कंपन्यांचे CEO आणि काही कंपन्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स असे ह्या सगळ्या दोन ठिकाणी आपण स्टॉल केलेले आहेत. एक इथं 40 जवळपास इथं कंपन्यांचे आपण स्टॉल केले, दुसऱ्या हॉलमध्ये साधारणतः तिथंही 50ची आपण व्यवस्था केलेली आहे. हे मी का सांगतोय आपल्याला की <clears throat> त्याचं कारण असं आहे की यामध्ये आपल्याला आज इथं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्या इंटरव्ह्यूज घेतल्या जातील आणि मग कोण डिप्लोमा झालाय, कोण BE झालाय, वेगवेगळ्या प्रकारचा ITI झालेला असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या सगळ्या जॉब फेअरमध्ये त्याची नोंद केली जाईल. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज संध्याकाळपर्यंत बहुतांशी आलेल्या, आता ज्याच्याकडे जर ते जर क्वालिफिकेशन नसेल पण जे जे कॅटेगरीमध्ये क्वालिफिकेशन असेल ते बहुतांशी सगळ्यांचं काम आज या ठिकाणी होईल, हा विश्वास या ठिकाणी मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये व्यक्त करू इच्छितो. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, पण आज अंकितानी एक खूप चांगलं नियोजन आणि खरंच आज इंदापूर तालुक्यातल्या युवा वर्गाला आवश्यकता आहे. आणि शेवटी ह्या सगळ्या संस्था आपण का काढतो? आज जर बघितलं आपण इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ जवळजवळ 13,000 ते 14,000 मुलं आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. शिवाजी एज्युकेशन सोसायटी बावड्याची आहे, तिथं 9,000 पेक्षा अधिक मुलं शिक्षण घेत आहेत. SB Patil जी आपण कॉलेज काढलंय तिथं 4,000 ते 4,500 मुलं शिक्षण घेत आहेत. आणि एकंदरीत ह्या सगळ्या विद्यार्थ्यांची संख्या जर बघितली आपण तर मला वाटतं एक 24-25 हजार पेक्षा अधिक विद्यार्थी आपल्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. आज इथं भाऊंच्या समाधीचं आपण दर्शन घेतलं. भाऊंनी 1982-84 साली पिंपरी चिंचवडला एक बंद पडलेलं पॉलिटेक्निक कॉलेज हे पिंपरी चिंचवडला आणलं आणि आज बघता बघता त्या कॉलेजची विद्यार्थ्याची संख्या सुद्धा 22,000 झालेली आहे. आणि आजच्या जॉब फेअरमध्ये जर डिप्लोमा आणि बी इंजिनिअरिंगमध्ये जर काय आपल्याकडे मुलं आले तर 24 तारखेला असाच एक मोठा जॉब फेअर आम्ही पिंपरी चिंचवडला पण ठेवलेला आहे. त्यामुळे आज इथं जी मुलं त्या कॅटेगरीमध्ये बसतील त्याची लिस्ट आउट रौंदळे सर आपण करा आणि त्या संस्थेच्या वतीने मी आपल्याला आजच सांगू इच्छितो की आपलीच संस्था आहे.
पटाचा चहा आहे का नाही?
मी पण त्या युनिव्हर्सिटीचा चान्सलर झालोय आता.
पटाचा चहा आहे का नाही?
आम्ही पद्माताई आम्ही त्या संस्थेमध्ये सगळे एकत्र काम करतो.
हॅलो, पटाचा चहा आहे का नाही?
त्यामुळे इथली जरी अशी काही ट्रेंड मुलं मिळाली आम्हाला तर ती सुद्धा त्या इंडस्ट्री सेक्टरमध्ये सुद्धा त्यांनाही जॉब देण्यामध्ये आम्ही मागं राहणार नाही, हा विश्वास सुद्धा मी आपणा सर्वांना देऊ इच्छितो.
पटाचा चहा कोर्टापाशी आहे. कोर्टापाशी पटाचा चहा. तिथं ड्रम आणि खताचा पंप आहे का नाही?
मित्रांनो, आपण सर्वजण एका परिवारातले आहोत.
खताचा तिथं डबा ठेवला, खताचा चहा तिथं डबा ठेवला, म्हणजे चहा करतो ड्रम टाकून त्यांच्या डबा ठेवून पंपावर जावा
आपला हा परिवार आहे आणि ह्या परिवारामध्ये आमचं एक स्वप्न आहे की प्रत्येक कुटुंबामध्ये हा विकास पोचला पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये आणि विशेष करून मुलींच्या बाबतीत तर आमचा खूप आग्रह आहे की मुलींची संख्या या सगळ्या क्षेत्रामध्ये वाढली पाहिजे.
त्यांना म्हणून डबा लातूर साहेबांच्या
अभ्यासिका सुरू करून आपण MPSC UPSC ची तयारी आपण करतोय.
आपण सकाळी डबा.
काल कुरवलीला सुद्धा आम्ही एक नवीन अभ्यासिका सुरू केली, त्यानंतर बावड्याला एक अभ्यासिका आम्ही सुरू केली, इथं एक अभ्यासिका आपण करतोय. कारण स्पर्धात्मक परीक्षेमध्ये सुद्धा माझ्या तालुक्यातला तरुण वर्ग हा शासकीय सेवेमध्ये सुद्धा गेला पाहिजे.
10 मिनिट थांबतो मी आलो
जर आपण उजव्या बाजूचं ग्राउंड जर बघितलं, आज इथं 4 अकॅडमीच्या मुलांना आपण ट्रेनिंग देतोय.
ठेवला का तिथं मी आलो.
परवा पोलीस भरती झाली, रौंदळ सर आमच्या तालुक्यातल्या पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त मुलं महाराष्ट्रामध्ये जर कुठे निवडले गेले असतील तर ती इंदापूर तालुक्यातली मुलं निवडलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांना लागणारं ट्रेनिंग भुजबळ सर आहे तिथं, घोगरे सर आहे तिथं, सगळी मंडळी जी आहेत ती त्यामध्ये अतिशय काळजीपूर्वक काम करतात आणि म्हणून हे व्यासपीठ आपण उभा केलेलं आहे. यावर्षी आपण डी फार्मसी, बी फार्मसी, त्यानंतर NT समाजाकरता, कारण NT समाज आपल्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, गरीब वर्ग आहे, त्यांच्याकरता 100 मुलांचं रेसिडेन्शियल हॉस्टेल आपण SB पाटीलमध्ये सुरू केलं आणि मला वाटतं यावर्षी 78 ऍडमिशन्स त्या मुलांची मुलींची झालेली आहेत आणि आज ती मुलं कदाचित भविष्यामध्ये एक चांगले ऑफिसर बनतील आणि म्हणून अशा पद्धतीचं काम हे भाऊंनी
कालचा कार्यक्रम आजपर्यंत सगळ्यात मोठा कार्यक्रम.
कुठलं आणि म्हणून हे भाऊंनी स्थापन करून दिलेल्या संस्था पुढं याहीपेक्षा अधिक जोमानं पुढे नेण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आणि म्हणून मी खरं म्हणजे स्टाफचं सुद्धा अभिनंदन करणार आहे. आमचा जो टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ आहे अतिशय मनापासून या ठिकाणी काम करतो, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. काल 15 ऑगस्टचा कार्यक्रम झाला, बघितला असेल आपण, सगळ्या शाखेवरती अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याबद्दल तिथले मुख्याध्यापक, प्रिन्सिपल, तिथले सगळे सांस्कृतिक कार्यक्रम बसवणारे आमच्या सगळ्या शिक्षिका असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे यावर्षी पालक वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्या कॅम्पसमध्ये आला. ही खरं म्हणजे आनंदाची बाब आहे, कारण ज्या पालकाला त्या मुलाबद्दलच एक भविष्याची काळजी असते तो पालक सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये पुढे येतोय. आणि म्हणून आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आज मला परत 11:30 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवडला आमच्या युनिव्हर्सिटीचा इंडक्शनचा प्रोग्राम आहे आणि चान्सलर म्हणून तिथं मला वेळेवर जाणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो, सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, शेवटच्या मुलाचा इंटरव्ह्यू झाल्याशिवाय आपला जॉब फेअर थांबणार नाही, एवढी काळजी मात्र आपण सर्वांनी घ्या. नाहीतर आम्ही गेल्यावर परत तिथं यायची मुलं ते म्हणायची कुणाकडे जायचं आम्ही, तर असं होऊ नये. नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो आणि नव्या पिढीला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.